हॅलो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आमच्या न्यू ब्लॉगमध्ये. कशा आहात? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असताल. तर आम्ही पण बिलकुल मजेत आहोत. तर बघू शकताय, तोडाय चालू केलंय. आता वाजले सकाळचे 6 फक्त. आणि हे बघा, हा वाघ्या किती गोड आहे. तुम्हाला बघायचं का? गेला पळून. ते बघ. तर चला, आता मी पण लागते तोडायला. आमच्या इकडं खूप थंडी आहे. तुमच्या इकडं आहे का नाही, कमेंट करा, नक्की कळवा. खूप थंडी वाजते. मधून शर्टवरून स्वेटर घातले, आता स्कार्फ बांधते. तर बघू शकताय, आता आम्ही इथं जेवण कराय बसलो. सगळेजण जेवायला लागले शेतामध्ये मस्तपैकी. आता वाजले सकाळचे 8. इथपर्यंत तोडलंय.
जेवण करून घ्या मित्रांनो.
<laughs> जेवायची टाइम झालेली आहे, जेवण करून घ्या.
एक एक पेरू खा. ऊसतोडच्या कामगारांनो, जेवण करून घ्या. तुरीच्या शेंगा खा मित्रांनो.
कुठून आणला हो दोन?
विकत आणल्या.
हे बघा, आमच्या मामीने काय आणले. कोणते फुलं आहेत बघा.
गुलाबाचे.
झेंडूचे आहेत फुलं, गुलाबाचे काही.
पेरू घ्या.
लय मस्त आणले बा पेरू, मोठे मोठे उग. कुठे भेटले तुम्हाला हे? मला लावाय आणले का फुल? हा.
तोडून आणले तर.
मस्त आहे की दिसण्याला देखणं. मामीला बी व्हायरल करून टाकलं. दोन चार व्हिडिओ मध्ये मामी गेल्या तर युट्यूबला.
म्हणून तर फोन आले.
कुणाचे?
हो, तुम्ही भरायलेली तेवढाच भरायलेला.
हा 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 कोण कोण काय म्हणलं होतं?
कोण नाही. ते भरायला म्हणून लागले काय, त्या वस्तू वाढाय आल्या का काय म्हणलं, हा,
तुमचा ते हे ना, तेच व्हिडिओ बघतात ना माझे जास्त.
जेवण करून घ्या मित्रांनो. पटापट ऊस तोडायचा आहे. लवकर लवकर जेवा.
मामा बी बोलायलेत आता, सगळ्याला सवय लागली. तर बघू शकता, इथं सगळेच व्हिडिओ मध्ये सामील झाले. तर हे बघा, ही आमची बारकी मामी आणि त्या काकू आहेत आणि ते आमचे काय म्हणते त्याला आता, ऊस तोडीचे ऑलराऊंडर आहेत. आम्हाला ट्रेनिंग देणारे सर आहेत ते. <laughs> तर एकच नंबर ऊस तोडतात बघा, कुणालाच ऐकत नाहीत. एवढी स्पीड कुणामध्येच नसेल. एवढ्या माणसापैकी फक्त त्यांच्यामध्ये स्पीड आहे. एक नंबरला आहे. त्यांच्यासाठी एक लाईक नक्की करा.
काय भाजी मा मुगाची डाळ.
बाबा बाबा, लय तेल टाकलंय. मटकीची डाळ, ह्याच्यात भात, बाजरीची भाकर आणि इकडं ज्वारीची भाकर. तुम्ही काय आणलंय?
सुक्क मटण आहे, सुक्क मटण.
कुठं दिसायला सुकं मटण? मला दिसना. तर बघू शकताय, आणि रानातलं जेवण एकदम घर, म्हणजे आपण जितकं घरी जेवतो तितकं जे रानात जेवण जातंय. जेवढं घरी आपण जेवत नाही तेवढं रानात जेवतो आणि जेवायला पण खूप मजा येते. आणि बघू शकताय, सगळ्यांनी वेगवेगळ्या भाज्या भाकरी करून आणल्यात. चुलीवरच्या भाकरीत मस्त एक नंबर आहे. जर <laughs> हरभऱ्याची भाजी, हा ही हरभऱ्याची भाजी ना?
हरभऱ्याची भाजी आहे.
मेथीच्या भाजीवर दिसायली.
बारा इकडे पडू लागला खटक्या.
तिकडं पाण्याला गेला.
दगडाच्या तिकडे यायला पाहिजे.
लंगडीचं शेत इथे का? लंगडीचं इथे शेत.
दोन आहेत.
दगडाची हा.
जेवण वगैरे झालेले आहेत. आता इकडं थोडं फ्रेश व्हायला, कारण काम करून करून खूप येतो. हे बघा तुम्हाला. दाखवायला येत नाही. हे बघा, असे दुःख झालेत हाताला, खूप त्रास होतोय ना. आणि स्वयंपाक करताना भांडे वगैरे काहीच हातात धरता येत नाही, एवढा त्रास व्हायला लागलाय. आणि कंबर तर कसलीच दमधरणा झाली, काय करावं काही नाही काही कळणार झाले. लय म्हणजे लय त्रास व्हायला लागलाय. पोरांची तर खूप आठवण येईल, अनुष्का दादाची, शाळेत गेलेत ते. आता मला इथून तर टाईम भेटत नाही त्यांना भेटायला जायलाही. लय अवघड आहे बाबा असलं काम. रडकुंडी जीव आला. आणि थंडी तर असली पडायली सकाळी की बस विचारूच नका. हा पूर्ण मोठा फड दिसतंय का तेवढा, म्हणजे हा पूर्ण 10 एकरचा फड काढायचा आहे. आणि असं हात सुजून बम झालेत, लाल बी झालेत आणि छोटे छोटे दुःख बी झालेत. किती त्रास होत असेल विचार करा. तर पूर्ण ब्लॉग कंटिन्यू करा. बघा, तुम्हाला दाखवते इथून किती मोठा फड आहे. हे बघा, ही मोळ्या बांधल्यात अशा पद्धतीच्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हे सगळं बांधण माझ्या पातीचं आहे. आणि कुठून फड तोडीत आणलाय कालपासून ते बघा, इथून जी पार इथपर्यंत. आणि माझी पात बघा इथं राहिली, इकडं इकडून नीट दाखवते.
हे बघा, इथं अर्ध राहिलंय आणि इथून इकडं राहिलंय, म्हणजे माझी पात अजून महागच आहे. मला लय त्रास व्हायलाय आज तोडायला. ऊस सगळा इथं वाकडाय आणि कोयतं घासलेलं नाही. हे बघा, कष्टाशिवाय पर्याय नाही. काम खूप हार्ड आहे. पैसा पण आहे ह्याच्यामध्ये, पैसा दिसतंय पण पैसा फेडायला लय लय म्हणजे लय लागतंय बरं का. एवढी सोपी गोष्ट नाही आहे. तर भावांनो बहिणींनो, वाईट लोकांना तर कुणी पण सपोर्ट करतंय, पण आमच्यासारख्या कष्ट करणाऱ्या माणसांना पण सपोर्ट करा, कारण कष्ट करून जे खातो तो खरा इमानदार असतो. तर तुम्हाला बघायला भेटतात माझे नवीन नवीन ब्लॉग आणि किती कष्ट करते मी माझ्या पोरांसाठी. पोरं अजून शाळेला गेले नाहीत, तर नुसतं ॲडमिशन करून ठेवले. त्या सरांनी नुसते ॲडमिशनच घेतले, तर अजून काय पोरांना बोलवलं नाही, काय नाही, काय नाही. कधी बोलवते हा प्रश्न पडलाय व्हायलच. त्यांना हॉस्टेलला जाऊस तर मला लई टेन्शन आहे डोक्याला. मी तर आले इकडं कामाला. हो. अजून इतकं राहिले तोडायचं. रोज हेच काम आहे आता, तोडायचं बांधायचं, तोडायचं बांधायचं, भरायचं. इथं कामच तेवढं आहे. आज बी काढला का सरपणाचा भारा? हे बघा, कोयता आणलंय.
सरपण गारव्यात किती जाळले.
हार मानित नाहीत बा मामी, रोज सरपण काढायला लागले.
पाणी तापवायला लागायला लागलं सरपण, दोन तीन भगणे पाणी.
भराय जायचे ट्रॅक्टर. उठलाव का?
दुखायली कंबर.
कंबर दुखायली.
अरे पिले व आता बाई, बघ ती पिले तुझे लाडाचे पुढे माझ्या टोपल्यापाशी काय उड्या.
मामीला तोडायचं बांधायचं, तोडायचं बांधायचं चालूच आहे.
चालू बांधर राहिले अजून 10-15 मिनिट. दिलं झालं माझ्या.
आता काय डबल बांधावं लागेल. नाही झालं ढिलं.
काय वरी आता टाकलं की खाली.
हर्र या चल. ए माकडाय नो, कुठं पळायला तिकडं खावा की एका जागेवर कुठं तरी. माझ्या तर त्या लाईनीच्या सगळ्या मोळ्या खाऊन टाकल्यात ह्यांनी ढिल्या करून.
सगळ्या.
मग बोला आता.
चला मित्रांनो, काम चालू झालं.
चला मोळे उचलायला.
झाली ड्युटी चालू.
जय बजरंग बली, तोड दुश्मन की नली म्हणायचं आणि उचलायची मुळी.
हात पकडत नाही. तर मित्रांनो, बघू शकताय आता ट्रॅक्टर भरून उभा केलंय. इतक्या वेळ तुम्हाला भरलेलं दाखवलं, तर आता ट्रॅक्टर भरून उभा आहे. तिकडं माणसं होते, मामा होते म्हणलं, म्हणून इकडं <laughs> इकडं लांब येऊन बनव. तर बघू शकताय माझ्यापासून थोड्या एक 10 ते 15 फूट अंतरावर ट्रॅक्टर उभा आहे. तर आता तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच असेल की मी ट्रॅक्टर भरत होते. आणि काही लोकांचं असं म्हणणं आहे की मी ऊस तोडत असताना व्हिडिओ करावा. तर ठीक आहे, एक व्हिडिओ नक्कीच तुम्हाला दाखवल. ह्याच्या आधी शूट केला होता, तुम्हाला तर माहिती आहे. मी ना म्हणजे असे माणसं आहेत माझ्यासोबत की त्यांना व्हिडिओ आवडत नाहीत आणि म्हणजे आणि का आवडायचं पण विषय नाही, पण एवढं काम आहे की कोणाला टाईमच नाही. प्रत्येकाला प्रत्येकाची पात तोडायची, बांधायचं, म्हणजे आरीनं सगळे काम करतायत, त्यामुळं नाही का वेळच नाही कुणाला शूट करायला पण वेळ नाही. आपापले कामं करायचं पडलेलं असतं इथं ऊसतोडीमध्ये. तरी बी मी वेळातला वेळ काढून शूट करते आणि तुम्हाला दाखवते. तर कसं असतंय ना, कष्ट करण्याची इच्छा असली ना तर माणूस कुठंही करते आणि कमवते. पुणे मुंबईला जॉब करावा असं काही नसतं. इथं पण आपण आनंदात चार म्हणजे सुखानं दोन घास खाऊन जे असेल ते आयुष्य काढू शकतो. हे तर मला म्हणजे एक मला जो जिंदगीत एक शिकवण भेटली माझ्या. मी सगळ्या गोष्टी काही अनुभवल्या. पुण्याला, हैदराबादला, लातूरला बऱ्याच ठिकाणी जॉब केले. पण विषय काय होता खरं तर सांगाय तुम्हाला, प्रत्येक ठिकाणी गेलं की 12 चौकशा लोकं करायची. बघा आता रूम बघायला गेलं की हां डिपॉझिट भरा, मग तुमचं ॲग्रीमेंट करा, मग तुमचं आधार कार्ड द्या, तुमचा नवराच काय करतो, तुमच्या फॅमिलीमध्ये कोण कोण राहतात, हजारो प्रश्न पडतात. तसं ह्या कामामध्ये कोणी एकही प्रश्न विचारणार नाही आहे. हां, एवढं आहे की थोडंफार कष्ट आहे, पण कष्ट केल्याशिवाय पण काहीच नाही. तर आता एक ट्रॅक्टर भरलेला आहे, आता दुसरा पण भरायचं आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा आणि तुम्हाला काय काय वाटतंय ते कमेंट करा आणि नक्की कळवा. तुम्हाला हवे तसे व्हिडिओ बघायला भेटतील. ठीक आहे.
तर बघू शकताय, आताच आम्ही बसलाव आणि दुसरं ट्रॅक्टर येऊन उभा राहिलं इथं भरायला.
मगाच्या गाडीचा काढायचा.
मगाची गाडी गेली लांब, इकडं आहे तवरच. बघा, दुसरा छकडा येऊन उभा आहे.
एक भरून काढला की बाजूला.
<laughs> एक भरून काढला. चला बाबा, आपल्याला सुट्टी नाही, ट्रॅक्टर भरू जुस तर. होय मामी?
इथं असंच काम असतंय ऊसाचं.
होय, कसले तोंड झाले तर. माझा तर चेहरा लयच ब्लर दिसायलाय बाबा आता.
ऊसाचं काम असंच असतंय पुष्पा, आम्ही कसं करावा? अहो, तुम्ही तरी आता आलात, 15 दिवस झाले, आता चालू झाली रुटीन तुमची.
करीन की मी बी. काय झालं नाही कराय? काय झालं?
काम कराय आल्यावर कामच करावं लागतं.
तसं तसं काही नसतंय. आल्यावर माणूस कसं बी रडत पडत करते. आता करायच लागले की बरं. कोण एक ऊस तरी गेलंय का माझं?
आता इथं घेत नसतंय कोणी.
मग <laughs> मग कसं म्हणायला लागलं?
तसंच असतंय. आता बार उचलत नसेल.
बघा, ही आमची बारकी मामी. एक जण मला म्हणलं होतं, भांडणात म्हणली होतीस की माम्या पण सोडवाय आल्या नाही. तर ह्या मामीला बघूनच भीती वाटायची.
काय करू?
ह्या मामीचं अंग थरथर करायला होतं, त्यामुळं मामी लांबूनच भिवून लांब उभारले. असा विषय झालता. ह्या मामी चांगल्या होत्या. दुसऱ्या दोन माम्या होत्या आणि ह्या एक मामी होत्या. आणि तुम्ही बी बघितलं ह्या मामीला व्हिडिओमध्ये आणि अजून बी तो व्हिडिओ आहे. ज्यांच्याकडे डाउनलोड झाला त्यांच्याकडे असेल 100%. बघा, ओळखा ही चेहरा आहे का ती. तर ह्यांचा मला म्हणजे खूप छानपैकी सपोर्ट आहे. तर असाच मामी सपोर्ट करा. हं? आशीर्वाद, सपोर्ट, प्रेम राहू द्या तुमचं. तर ह्या मामी थोडाफार म्हणजे व्हिडिओ पण शूट करा, थोडी बहुत मदत करता. एक ताईनी कमेंट केली होती की पुष्पाला मदत करा व्हिडिओ शूटसाठी. तर तसं काही नाही आहे आहेत, म्हणजे थोडीफार तर मदत करू शकतात, कारण सगळ्यांना काम असतं इथं. तुम्हाला पण माहिती, लय लय हार्ड.
करताव की तसं. 2 मिनिटं.
हां, बघा, हार्ड वर्क आहे. Hard work, hard work म्हणजे तुमच्या लक्षात आलंच असेल काय असते ते.
तांबे आणायला मग
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आता ऊस तोडायचा व्हिडिओ मी उद्या उद्या शूट करते. तर चला, आम्हाला भरायचं आहे ट्रॅक्टर, आता रेडी झालेला आहे. तर चला, बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. काळजी घ्या. तर माणसाचा जन्म एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. Bye bye, tata, good night.